Rajmata Jijau यांच्या स्मृतिदिनानिमित्त सिंदखेड राजा येथून पाचाडपर्यंतची अभिवादन यात्रा आज मोठ्या उत्साहात निघाली. तीन दिवसाच्या या यात्रेत हजारो Shivbhakt सहभागी होत असून सतरा जून रोजी पाचाड येथे समाधीस्थळी अभिषेक पूजा होणार आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक राष्ट्रमाता Rajmata Jijau यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यभरात भाविकांमध्ये अनोखा उत्साह पाहायला मिळतोय. याच भावनेतून सिंदखेड राजा येथील जिजाऊंच्या जन्मस्थळापासून पाचाड येथील समाधी स्थळापर्यंत अभिवादन यात्रेची भव्यदिव्य सुरुवात झाली. ही यात्रा सतत तीन दिवसांचा प्रवास करत सतरा जून रोजी रायगड जिल्ह्यातील पाचाड येथे पोहोचणार आहे. विशेष म्हणजे ही यात्रा यंदाच्या वर्षी चौथ्या वर्षात पदार्पण करत आहे. महाराष्ट्रातील कोपऱ्या कोपऱ्यातून आलेले हजारो Shivbhakt व जिजाऊ भक्त या यात्रेत सहभागी झाले आहेत. जत्रेच्या स्वरूपात निघालेल्या या अभिवादन यात्रेच्या दरम्यान मार्गातील गावांमध्ये उत्स्फूर्त स्वागत व पूजन होत आहे. यात्रेच्या समारोपाला पाचाड येथील जिजाऊंच्या समाधीला सिंदखेड राजा येथील राजवाड्यातील पवित्र जलाने अभिषेक करण्यात येणार आहे आणि त्यानंतर विधिवत पूजा होईल. पंढरपूरच्या वारीप्रमाणेच ही यात्रा देखील भक्तिभाव आणि श्रद्धेची साक्ष आहे. आयोजकांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जसे वारकरी विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरला जातात, तसेच प्रत्येक शिवभक्ताने पाचाडला यावे. हीच खरी जिजाऊ मातेस अभिवादनाची भावना असेल. या यात्रेमुळे जिजाऊंचे कार्य, त्यांची दूरदृष्टी आणि स्वराज्य स्थापनेतील त्यांचे योगदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा महत्त्वाकांक्षी उद्देश पूर्ण होणार आहे.
व याचे वंशज आदरणीय शिवाजी राजे जाधव यांनीसुद्धा आज जन्मस्थळ ते पुण्यस्थळापर्यंत ही रथयात्रेचं अभिवादन यात्रेचं आयोजन केलं. निश्चितपणे यांच्या माध्यमातून जिजाऊ मासाहेबांचे विचार हे घरोघरी पोहोचवण्यास त्या ठिकाणी सहकार्य होणार आहे. या निमित्तानं मी राजे शिवाजी राजे जाधव यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या या यात्रेस शुभेच्छा व्यक्त करतो.